समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. काँग्रेसच्या युवा नेते व कार्यकर्त्यांचा आधारवड व एक सच्चा मार्गदर्शक, काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत नेते, महाराष्ट्राचे गांधी आनंदराव मोहिते भाऊ यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल शशिकांत राजवंत, संपादक क्रांतीसुर्य न्यूज व क्रांतीसुर्य न्यूज परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसुर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.